हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे bhogi आणि bhogi म्हणजे भोगीपासून संक्रांत ह्या सणाला सुरुवात होते. 3 दिवस हा सण असतो. bhogi असते, नंतर संक्रांत असते आणि नंतर असते किंक्रांत. सो आज आहे bhogi. भोगीच्या दिवशी आपण नॉर्मली तीळ टाकून आंघोळ करत असतो आणि त्यानंतर भोगीची भाजी केली जाते. असं बरंच काही या दिवसामध्ये असतं. पण आज सकाळची सुरुवात आमची झाली होती ती खव्याच्या पोळीने. मिस्टरांनी घरीच खवा बनवला होता आणि इतका मस्त बनलेला. नेक्स्ट टाईम नक्की तुमच्यासोबत recipe शेअर करेन. आणि मग खव्याची पोळी बनवायची होती. नॉर्मल असं पुरणपोळी बनवतो तशीच बनवली. खव्यामध्ये साखर टाकून छान असं परतवून घेतला आणि नंतर थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवला, म्हणजे लवकर होईल. त्यानंतर पुरणपोळीसारखी छान अशी खव्याची पोळी लाटून घेतली आणि एवढी अप्रतिम झाली होती ना की ती सगळ्यांनाच आवडली. नॉर्मली या दिवसामध्ये तिळाच्या पोळ्या केल्या जातात, तिळगुळ शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या जातात, पण मी इथे खव्याची पोळी बनवली होती, कारण की सकाळी खवा उरलेला होता आणि तो आपण जास्त दिवस अशा काही गोष्टी आहे दुधाच्या की त्या खूप दिवस नाही आपण ठेवू शकत, म्हणून म्हटलं आज संपवून टाकूया आणि गोड काहीतरी नाश्त्याला बनवूया, म्हणून या खव्याच्या पोळ्या बनवल्या, ज्या की खूप छान झाल्या होत्या. आणि तूप लावून ज्यावेळेस अशा खरपूस भाजतात, त्याचबरोबर त्यामधलं तव्यावरती टाकल्यानंतर जो काही खवा आहे तो मेल्ट होतो ना, ते एकदम भारी लागतं. सो नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशा खव्याच्या पोळ्या, ज्या की खूपच भारी लागतात. सो नाश्त्यासाठी या बनवल्या आणि आज काय काय होतं आहे व्लॉगमध्ये ते तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. व्हिडिओ बघत राहा.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे bhogi आणि भोगीच्या दिवशी केली जाते जी आपल्याकडे ज्या काही या दिवसांमध्ये भाज्या असतात अशी भोगीची भाजी. आणि आज आहे संक्रांतीचा पहिला दिवस, कारण की ना संक्रांत असते 3 दिवसाची. पहिले असते bhogi, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत आणि त्यालाच आपण कर असं म्हणतो. सो चला, आजच्या दिवसात तर माझा दिवस मला तरी वाटते की किचनमध्ये जाणार आहे. सकाळी मी बनवली होती खव्याची पोळी, त्यानंतर घरातली सगळी कामं आवरली, थोडंसं क्लिनिंग वगैरे केलं आणि त्यानंतर मग आता मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. कारण की ना मग आजपासून सणांना सुरुवात होते, तर मग आपलं असं असतं की सगळीकडे व्यवस्थित स्वच्छता हवी, म्हणून वरपासून खालपर्यंत सगळं पुसणं वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या, त्या सगळ्या झाल्या. दुपारचं जेवण झालं, त्यानंतर ही भाजी पण निवडली. मेथीची भाजी होती, वाल निवडायचा बाकी अजून, कारण की वाल पण लागतो आणि बऱ्याच अशा भाज्या असतात भोगीच्या भाजीमध्ये ज्या मी तुम्हाला दाखवेल. आता आमच्या बऱ्याच ठिकाणी ही भाजी सकाळी केली जाते, आम्ही संध्याकाळी करतो. सो हे करायचं आहे आणि आता मला त्याचबरोबर ना तिळीची लाडू आणि पापडी ती पण आज बनवायची आहे. सो तीळ घेऊन आले मी. गुळ आहे आणि ज्वारी आणि बाजरी पण आणली आहे. तर बाजरी मी दळण केलं आणि लगेच दळायला दिली, कारण की संध्याकाळी बाजरी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी असा हा नैवेद्य आपण देवांना दाखवणार आहोत. आता या दोन प्रकारच्या तिळी आणल्या, गावठी तीळ आणलेली आहे आणि हा गूळ आणलेला आहे, जो की नंतर उद्या पुरणपोळी पण करावी लागणार आहे. त्यासाठी आमच्या घरात काही कोणाला उपवास नसतो, त्यामुळे मग आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनेल. सो चला आता व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
त्यानंतर ना मी इथे गूळ कट करायला घेतला. आता आपण फोडून पण घेऊ शकतो किंवा गूळ पावडर वापरू शकतो. आपण नॉर्मली जो माझ्याकडे नॅचरल गूळ आहे तोच आम्ही इथे वापरत असतो आणि तुम्ही बघू शकतात हा. आणि या ठिकाणी मी चिक्कीचा गूळ वापरला नाही आहे, कारण की मी मागच्या बऱ्याच वर्षांपासून चिक्कीचा गूळ आणि आपला नॉर्मल साधा गूळ असा करून मी त्याचे लाडू वगैरे बनवत होते, जे की खूपच जास्त कडक होत होते. म्हणून मग यावेळेस फक्त साधा गूळ वापरायचं ठरवलं. सो तो इथे मी असा चाकूनेच कट करून घेतला आणि मला आता चिक्की आणि सॉरी पापडी आणि लाडू दोन्ही बनवायचा आहे, त्यामुळे त्याची क्वांटिटी थोडीशी जास्त असणार होती. सो चला इथे गूळ वगैरे कट करून घेतला, पण आधी शेंगदाणे भाजून घेते, त्यानंतर तीळ भाजून घेते. आणि ही दुपारची वेळ होती, शिवाय आपला TV बघतोय, अनु शाळेत गेलाय, मिस्टर कामावरती गेलेत आणि मग आमचं असं चाललं होतं की झोपण्यापेक्षा उद्या आपल्याला वेगळं काम, <coughs> उद्याच्या दिवशी खूप जास्त धावपळ असते, जसं की पुरणाचा स्वयंपाक असतो, सकाळची पूजा असते आणि असं बरंच काही असतं. त्यानंतर मुलांचं पतंग उडवणं, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला जितका हवा तितका वेळ मिळणार नाही की, आणि इतकं दमल्यानंतर दुपारी परत हे सगळं बनवा. त्यामुळे म्हटलं आता थोडासा वेळ जाईल आणि आत्ताच मी इथे सगळं बनवून घेते.
थंडी इतकी की आम्हाला दिवसभर असं स्वेटरच घालून राहावं लागतं. तुम्ही म्हणत असाल की प्रत्येक वेळेस हे का असतं, कारण की थंडीच अशी आहे की स्वेटर काढून काय कोणी बसूच शकत नाही. सो 24 तास फक्त असतं हे स्वेटर. आणि बघूया आता, असं म्हणतात की संक्रांत नंतर दिवस मोठा होतो, त्यानंतर थोडं थोडं ऊनही जास्त पडायला लागतं आणि थंडी कमी व्हायला सुरुवात होते. सो आता काय होतंय काय माहिती, किती दिवस थंडी आहे अजून, तोपर्यंत आमच्याकडचं म्हणजे माझं तरी स्वेटर असंच दिसणार आहे तुम्हाला. चला आता इथे शेंगदाणे भाजून घेते. आता कोणकोण तिळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे घालतं मला नक्की सांगा, कारण की आमच्याकडे थोडंसं शेंगदाणे आणि थोडंसं तीळ, आणि हे तीळ तुम्ही बघू शकतात गावठी तीळ आहे. सो मी 2 पॅकेट आणले, कारण की एकाची मला पापडी बनवायची आणि एकाची तिळाचे लाडू. सो ते लाडू बनवते.
तीळ इथे छान भाजायला घेतली, पण ती अशी मोकळी मोठ्या भांड्यात जर भाजली तर व्यवस्थित एकसारखी भाजली जाते. त्यामध्ये धड मला हलवताही येत नव्हतं आणि म्हणून मग मी कढई चेंज केली आणि यामध्ये लो टू मिडियम फ्लेमवरती जोपर्यंत तीळ अशी छान फुगत नाही, तडतड करत नाही तोपर्यंत ती छान अशी मंद आचेवर भाजायची. त्याच वेळेस आपले जे काही लाडू किंवा जी पापडी बनणार आहे तिला चव येते. जर तुम्ही कच्चे ठेवली तर तिला अजिबात चव लागणार नाही आणि व्यवस्थितही लागणार नाही. त्यामुळे थोडासा वेळ लाडूसाठी म्हणजे तीळ भाजण्यासाठी द्या, जेणेकरून मग ती छान लागेल. त्यानंतर शिवांची ते लुडबुड चालली होती, त्याचं असं होतं की झाले का लाडू, झाले का लाडू. अरे म्हटलं बाबा त्याला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे तो गूळ घेतला आणि निघून गेला. आणि ज्यावेळेस ना मुलं लहान असतात ना आणि आपण असं काही बनवत असतो ना त्यावेळेस मुलांची लुडबुड ही चालूच असते. आणि त्याला स्कूलमध्ये शिकवलं होतं की संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलायचं आणि त्याचं तेच गाणं सतत चालू होतं. म्हटलं हो तेच बोलायचं आहे आणि त्यासाठी तुला हे लाडू द्यावे लागतील, त्यावेळेस आपण असं बोलणार. आणि मग त्याचं होतं तू लवकर लाडू बनव म्हणजे मग मी ते दुसऱ्यांना देतानाही तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं काहीतरी बोलेल असं त्याचं चाललं होतं. आणि त्याचसाठी मला इथे लाडू बनवायचे होते. आता एक जी पावशेर होते ती तीळ मी भाजून बाजूला केले, आता दुसरे पण लगेच भाजायला घेतले. खरं तर आहे ना ज्यावेळेस आपण कितीही प्रमाण बरोबर जास्त घेतलं तरी जर कधी अचानक कमी पडलं तर एक्स्ट्राचं भाजलेली तीळ असावी म्हणून ती भाजून ठेवते. आणि एकदा जर भाजून झाली ना तर फटाफट लगेच लाडू झाले की मला पापडी बनवण्यासाठी इझी जाईल, त्यामुळे मी दोन्हीही भाजून घेतलं. सोबतच माझं इकडे वेगळं काम चाललं होतं. शेंगदाणे बारीक करून घेतले ते थोडेसे ओबडधोबड आणि जी काही तीळ आहेत ना 2 वाट्या तीळ बसल्या होत्या यामध्ये, तर जी तीळ आहेत ना त्यातली मी अर्धी मिक्सरला बारीक फिरवली, अर्धी तशीच ठेवली, जेणेकरून त्याला छान असा एकजीवपणा येईल. आणि तीळ लाडू बांधताना आणि जी काही मिक्सरला बारीक केलेली तीळ आहे ती भाजलेली असल्यामुळे आणि बारीक केल्यामुळे त्याची चव वेगळी थोडीशी येणार होती, त्यामुळे अर्धी भाजून घेतली, अर्धी अख्खी तशीच घातलेली आहे. 2 कप बरोबर इथे गूळ बसतोय, कारण की 2 कप आपलं तीळ आहे आणि थोडंसं शेंगदाणे आहे, त्यामुळे मी इथे 2च कप गूळ घेतलेला आहे. आणि त्याचा छान असा पाक बनवायचा. तर इथे मी 1 चमचा छान असं तूप घालते, कोणतंही तूप तुम्ही घालू शकतात किंवा पाणी पण घालू शकतात. तर तूप घातलं आणि त्यानंतर हा गूळ याच्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायचा आहे, जोपर्यंत मी तुम्हाला पुढे दाखवतेच की पाक कसा झाला आहे ते कसं ओळखायचं.
तर अशा पद्धतीने पूर्ण असा गूळ झाल्यानंतर त्या एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये टाकून बघू शकतात की गूळ अजिबात मेल्ट होत नाही आणि त्याची छान अशी गोळी तयार झाली. आता इथे आपल्याला खूप जास्त कडक नाही करायचा, नॉर्मल अशी जेलीसारखी गोळी तयार करायची आणि लगेच आपला पाक इथे रेडी झाला आहे. आणि पापडीसाठी करताना वेगळी प्रोसेस असते. तर गुळासाठी म्हणजे लाडूसाठी आणि पापडीसाठी गुळाचा पाक दोन पद्धतीने तयार केला जातो. तर क्रश केलेलं तीळ, त्यानंतर नॉर्मल तीळ, शेंगदाण्याचा कूट, हे सगळं एकजीव करून घेतलं. त्यानंतर थोडंसं आपण जी वेलची पावडर मी इथे कुटून ठेवली होती खलबत्त्यामध्ये ती घातली, छान एकजीव केला आणि लगेच गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीने आपलं पटकन लाडूचं सारण बनवलं. आता इतकं जास्त का बनवलं तर सांगते. हिवाळ्यामध्ये तीळ खाणं खूप जास्त फायदेशीर असतं. तीळ आणि गूळ दोन्हीमध्ये उष्ण गुणधर्म असतात आणि आपले जे सण आहे आणि सणाबरोबर ज्या काही खाण्याच्या नैवेद्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी आपल्या शरीराशी निगडीत अशा गोष्टी आहे आणि आपल्या पूर्वजांनी जे काही केलं ते अगदी विचार करूनच या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. कारण की थंडीमध्ये उष्णतेची खूप जास्त गरज असते आणि या गोष्टी आपल्याला या सगळ्या याच्यातून मिळत असतात आणि ते तेच आपल्याला खाणं पण इथं गरजेचं असतं. पचनशक्ती सुधारते, हाडं मजबूत होतात, हार्मोनल बॅलन्स आहे तो राखला जातो आणि अशा बऱ्याच गोष्टी आहे की ज्या आपल्याला तिळातून मिळत असतात. म्हणूनच हिवाळ्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त हिवाळ्यातच तिळ बघत असाल. तिळाची आपण चिक्की खातो, पापडी खातो, लाडू बनवतो, तिळेची चटणी बनवतो, केसांसाठीही फायदेशीर आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला या तिळातून गुळातून मिळत असतात, जे की आता या दिवसापासून तिळाची सुरुवात होते. तर हाताला नॉर्मल असं मी सगळ्यात पहिले छोटे छोटे इथे मी प्लेटमध्ये पसरवून घेतलं, जेणेकरून हाताला चटका नको बसायला. आणि इथे हाताला तूप न लावता पाणी लावायचं आणि पटकन गोळा करून घ्यायचा आणि इतके मस्त असे लाडू बनतात ना, अजिबात चटका न बसता. सो ही मेथड तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. आणि हो, तुमच्यापर्यंत ब्लॉग पोचायला थोडासा वेळ झाला आणि संक्रांतही निघून गेली, कारण की इतकी सगळी धावपळ असल्यामुळे ना व्लॉगला एडिट करायला वेळ अजिबात मला मिळाला नव्हता. चला लाडू बनवून घेतले, लगेच तिळेची पापडीही बनवायला घेतली. तर तिळे जो आपण पाक केला आहे ना तो अगदी कडक असा पापडीसारखा तुटला पाहिजे, त्यानंतरच यामध्ये तीळ घालायची. आणि मी दोन पोळपट इथे घेतलेले आहे आणि त्यावरती तूप लावून घेतलं, लाटण्यालाही लावलं आणि इथे दोनच पापड्यांचं मी घातलं होतं, बाकीची मी तिळेची चटणी बनवणार आहे. तर दोन ठिकाणी दोन पॅचेसमध्ये इथे असं मी थोडंसं मिश्रण इकडच्या पोळपाटावर आणि दुसरं त्यावरती घातलं आणि आता ह्या लाटून घेणार आहे. आपल्याला हव्या तशा इथे जाड पातळमध्ये लाटून घ्यायच्या. अर्ध्या तासानंतर आपोआप पोळपाट ती जी काही पापडी आहे ती सोडतो आणि मस्त अशी पापडी बनवून रेडी होते.
चला, अशा पद्धतीने आपल्याला हवी तशी मी पातळ पापडी इथे लाटून घेतली आणि इतकी मस्त लाटली जाते आणि तुम्ही बघू शकतात तिचा लुकही किती छान आला आहे ना. आम्ही ना म्हणजे बाहेरचं आणण्यापेक्षा नेहमी अशा घरात वस्तू बनवून ठेवत असते. आता मुलांनी येता जाता तर मस्त अशी पापडी संपवली, पण त्यानंतर संध्याकाळी बनवायला घेतली भोगीची भाजी, जी की मी सुकीच बनवणार होते. त्यानंतर तीळ लावलेली बाजरीची भाकर, मेथीची पातळ भाजी आणि मुगाची खिचडी असं सगळं मी नैवेद्यासाठी बनवलं होतं आणि त्याचा जास्त काही व्हिडिओ काढला नाही, नाही तर व्लॉग खूप मोठा झाला असता. चला तर तुमच्याकडे कसं साजरं केलं जातं नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगडपूजन केलं जातं, तर प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी आहे. सो आमच्याकडे ही पद्धत आहे, तर त्याच पद्धतीने मी बनवलं आणि नॉर्मल असं आमचं मस्त जेवण झालं होतं. आणि या दिवसामध्ये मस्त अशी तीळ लावलेली बाजरीची भाकर खाणंही तितकंच उत्तम मानलं जातं, कारण की तीही उष्ण असते, वेगवेगळ्या भाज्या असतात, त्याही आपल्या पोटात गेल्या पाहिजे. आणि असं म्हणतात, जो खाईल bhogi तोच राहील निरोगी. तो सगळ्यांनी ही भाजी नक्की खा. आणि त्यानंतर